नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही वॅकन्सी निघालेली आहे शासकीय रुग्णालय यामध्ये 357 पदांसाठी जी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी हे लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी सॅलरी दिली जाणार आहे ती 25 ते 50 हजारापर्यंत मित्रांनो या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या काही जागा निघालेल्या आहेत त्या कास्टनुसार जागा किती असणार आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, प्रत्येक पदानुसार शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, सॅलरी किती दिली जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तर काय जॉब अपडेट आहेत चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर मित्रांनो,
या ठिकाणी तुम्ही बघू शकता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांच्या अंतर्गत ज्या काही जागा निघालेल्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. थोडेच दिवसापूर्वी याची शॉर्ट नोटीस प्रसिद्ध झाली होती, त्याबद्दलची व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आता फुल जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, गट ड संवर्गाची पदं या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. तर 357 पदांसाठी मित्रांनो ह्या जागा भरल्या जाणार आहेत. जागांची संख्या देखील खूप चांगली आहे, बरीच पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत, तर नक्कीच अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी जे पहिलं पद आहे ते आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, 30 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता 15,000 ते 47,600. आया या पदासाठी 2 जागा रिक्त आहेत. 15,000 ते 47,600 या ठिकाणी वेतन श्रेणी दिली जाणार आहे. माळी या पदासाठी 7 जागा रिक्त आहेत. प्रयोगशाळा परिचर यासाठी 18 जागा रिक्त आहेत. त्यानंतर आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे 285 मित्रांनो पदं भरली जाणार आहेत. दाया या पदासाठी 1 जागा या ठिकाणी रिक्त आहे. बॉयलर चालक यासाठी 1 जागा रिक्त आहे. पाणक्या या पदासाठी 1 जागा रिक्त आहे. ट्रेसर या पदासाठी 2 जागा रिक्त आहेत. माळी या पदासाठी 4 जागा रिक्त आहेत. नाभिक यासाठी 6 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता पे स्केल S1 चा या ठिकाणी पे स्केल दिला जातोय 15,000 ते 47,600 याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी वयोमर्यादा त्यांनी सांगितलेली आहे. खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी दिनांक 25 एप्रिल 2016 मधील तरतुदीनुसार किमान 18 वर्षापेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. त्याचबरोबर मागासवर्गीय उमेदवारांसाठी 18 वर्षापेक्षा कमी व 43 वर्षापेक्षा जास्त नसावे या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे.
परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे? तर गट ड संवर्गासाठी जी पदं भरली जाणार आहेत त्यासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित या ठिकाणी विचारले जाणार आहेत. प्रश्न 100 असणार आहेत. गुण या ठिकाणी 200 दिले जाणार आहेत. एक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी 2 मार्काला विचारला जाणार आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही 25-25 प्रमाणे या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहेत. 2 तासाचा पेपर असणार आहे. कम्प्युटर बेस या ठिकाणी पेपर घेतला जाणार आहे मित्रांनो. बहुपर्यायी प्रश्न विचारले जाणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स फॉर्म भरताना लागणार आहेत, अपलोड करायचे आहेत डॉक्युमेंट्स, त्यामुळे हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत की नाही याची खात्री करून घ्यायची आहे. अर्जातील नावाचा पुरावा, SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचा पुरावा, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, भूकंपग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, SSC नावात बदल झाल्याचा पुरावा, अराखीव महिला मागासवर्गीय, आदुग, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला सादर करावे लागणार आहे. अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला सादर करावा लागणार आहे. परीक्षा शुल्क या ठिकाणी किती आकारली जाणार आहे? तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये शुल्क आकारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय उमेदवारांसाठी 900 रुपये इतका शुल्क या ठिकाणी आकारण्यात आलेला आहे. अर्ज प्रक्रिया मित्रांनो सुरू झालेली आहे 5/6/2025 पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती 24/6/2025 आहे. त्यापूर्वी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा सादर करायचा आहे.